बरं का गुरुजी, आणखी एक महत्वाचं सांगतो इकडे. उद्या भविष्यात डोंगरा डोंगराला हानी झाली, डोंगर तुटला फुटला खंडित झाला, भामचंद्र डोंगर, तुकोबारायांची तपोभूमी, भंडारा डोंगर, घोराडेश्वर डोंगर, ही तिन्ही डोंगरावरती महाराज जात होते एकांतासाठी, हे जगप्रसिद्ध आहे. आणि मग असे डोंगर जर फुटले या कालखंडामध्ये तर भविष्यात प्रश्न विचारला विचारला जाईल, तत्कालीन हबप मंडळी तुकोबारायांचे अनुयायी समजून घे समजून घेणारे त्यांचे अनुयायी काय करत होते डोंगर फुटताना? तर या काळ काळाला तुम्ही काय उत्तर देणार त्यावेळच्या? या कालखंडामध्ये हे सगळं होत असताना या कालखंडाच्या समकालीन हबप मंडळी, हरिभक्त परायण स्वतःला किर्तनकार प्रवचनकार समजणारे मंडळी, हा अध्वर्यू मंडळी, तरुण किर्तनकार मंडळी म्हणतात स्वतःला, हे काय करत होते हे त्यांना माहित नव्हतं का? आणि माहिती झाल्यानंतर का चौकशी करून यांनी काय चाललंय इथे हे राज्यकर्त्यांना जाब विचारण्याची ताकद यांच्यात का आली नाही? एवढे हे लाचार झाले का, लबाड झाले का, नेत्यांच्या अधीन झाले का? हा प्रश्न निर्माण होणार आहे. आणि भविष्यात जर खरोखर डोंगराला इजा झाली तर इतिहासात त्याचं उत्तर इतिहासच देणार आहे. हे सगळे लबाड झाले होते, स्वार्थी झाले होते, त्यामुळे डोंगर फुटला. निष्काम सेवा यांच्याकडून संपली होती. तुकोबारायांची जी संविधान गाथा घटना ती आणि पायदळी तुडवली होती. देती घेती नरका जाती हे यांना माहीत होतं, पण हा सुद्धा धनाचा व्यवहार, कीर्तन पवित्र विकत होते, प्रवचन पवित्र विकत होते, त्यामुळं हे पापाचे भागीदारी सगळे असल्यामुळं पापामुळे यांना सुचलं नाही तुकोबारायांची भूमी वाचावी, यांना फक्त धन दिसत होतं असा त्याचा अर्थ होईल. आणि काळच उत्तर देईल यांना की हे सगळे भ्रष्ट होते काय, आणि त्या भ्रष्टाचा परिणाम म्हणून ही भूमी फुटली, हा इतिहास त्यांना उत्तर देणार आहे. यांना असं वाटेल की आम्ही मेलो म्हणजे संपलं. अरे मेलो नाही, पुढच्या पिढ्यानी पिढ्या इतिहास तुमचा कुवि इतिहास गायला जाईल. याला कसले लबाड जन्माला आले सगळे की दोन डोंगर वाचवू शकले नाही तुकोबारायांचे हबप. आणि कीर्तन सगळी तुकोबारायांच्या नावावरतीच, कारण तुकोबारायांचा तुकामणेशिवाय पाय पानच हालत नाही यांचं. कीर्तनात प्रमाण त्यांचीच बहुतांश, अभंग त्यांचेच, आणि त्यांचीच भूमी एकीकडे फुटत होती यांच्या कालखंडामध्ये, आणि काहीच करू शकले नाही. ना मोर्चा काढला, हा ना यांनी आंदोलनं केली, हा हुर्र्या एकदा झालं त्याच्यानंतर गप्पच झाले, म्हणजे यांना पैसे देऊन गप केले. असा इतिहास भविष्यातला पुढे निर्णय असा इतिहासातून निघेल की हे लाचार झाले. आणि ते एकटा आपला निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास पाहू नये वास अनेकांची म्हणणारा साधू बोंबलत बसला, हका देत बसला काय. पण तुकोबाराय म्हणतात, अरे वाजत तशी बोंब कोणी न ऐकती कानी, हरी हरी न म्हणता थोर झाली हानी.
तया थोर झाली हानी, तसं तुमची थोर हानी भविष्यात होणार आहे. तुम्ही आता जरी स्वतःला साधू संत विरक्त किती जरी समजत असला ना तर तुम्ही इतिहासात गणले जाणार की तुम्ही कोण आहात. काय आता तुम्ही भ्रमात असाल का आम्ही साधू संत त्यागी विरागी नाही, तुम्ही किती भोगी आहात ते इतिहास ठरवेल. आणि माझाही त्याग इतिहास ठरवेल, त्या इतिहासावरती सुपून देतो भविष्यातल्या मी कोण आणि कशासाठी समर्पित होतो आणि तुम्ही कशासाठी समर्पित होता आणि तुम्ही काय केलं जगामध्ये येऊन, हा इतिहास सांगेल, इतिहासाचं उत्तर देईल. कारण इतिहास म्हणजे कालपुरुष आहे.
वा.
काय कालपुरुष तो न्याय देत असे यथोचित धीराला, आणि संग्रामी या संघर्षातच तोष गमे वीराला. खरा जो वीर असतो त्याला संघर्षातच आनंद असतो, लढण्यातच आनंद असतो. आणि तुम्हाला बाकी उत्तर कालपुरुष तो न्याय देत असे, तुम्हाला कालपुरुष न्याय देईल. काय आणि यथोचित मी धैर्यवंत असणार, मी लढत राहणार आहे आणि मलाही न्याय मिळणार आहे इतिहासामध्ये. काय निश्चित मी परमानंद आहे गुरुजी, त्याच्यामुळे लक्षात घ्या, या लढण्यात आनंद आहे, या मरण्यात आनंद आहे, पण तुम्हाला कशात आनंद आहे अजूनही वेळ गेला नाही, तुम्ही ठरवा. हो मंडळीनो, काय तुम्हाला तुकोबारायांची संतवाणी, ज्ञानोबारायांची अभंग पवित्र वाणी विकून पोट भरण्यात आनंद आहे का निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास पाहू नये वासानिकांची या वचनावरती प्रेम करून तसं जीवन जगण्यात आनंद आहे? हे तुम्ही अजूनही न्याय निवाडा करा, विवेक करा. तुम्हाला जर अमर व्हायचं असेल तर, नाहीतर तुम्ही अमर होऊ शकत नाही. हे सगळे प्रचारक प्रसारक काय ते तुम्ही संत वाणीच्या आहात ना, तुम्ही प्रचार प्रसार नुसता सेवा म्हणून केलेली नाही तर त्याचा मोबदला भाड खाऊ तुम्ही आहात. परवा कुठल्या तरी चॅनेलवरून मी ऐकलं, अभिव्यक्ती चॅनलवरून, हे भाड खाऊ अशा शिव्या दिलेल्या आहेत. अरे एखाद्या चॅनेलवाल्याने तुम्हाला शिव्या द्याव्या, तुम्ही भाड खावणे आहातच. काय तुम्ही ज्या ती संतवाणी विकताय पवित्र म्हणजे भाड खाऊ नाही तर काय? हा भाडे करू आहे पा, पाठीवरी भार, असं काहीतरी वचन आहे संतांचं. तर तुम्ही हे असं हे भाडे करू आहात काय? तर भाड खाऊ बनू नका, पवित्र जरा राहा, आनंदी राहा, त्यागी वृत्ती ठेवा. संतांच्या संतांनी तुम्हाला आनंद दिला, अभंगवाणीतून तुम्ही प्रेम शिकला, सगळा आनंद शिकला, अभंग गा गाऊन नाचून बागडून त्याचे काहीतरी तुम्ही ऋणातून उत्तीर्ण होण्यासाठी काहीतरी करा संतभूमीसाठी. नाहीतर मरून गेल्यानंतर तुम्ही दर्यामी खसखस कुठं तुमचा थांग पत्ता लागणार नाही, कुठं रसातळाला जाल त्या कालौघात. हे माझं सांगणं आहे प्रकर्षानं. करा करा नाही तर मरा. <laughs>
गुरुजी नंतर एडिट करा ते.